नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे शेतकरी बांधव पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर आपल्या दुकानाला भेट देत असतात आणि आज कोळपणी यंत्र खरेदी करण्यासाठी आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांचं नाव जाणून घेऊया. तर काय नाव आपलं?
भारत रामराव ढगे.
गाव सांगा.
पिंपळगाव, तालुका परभणी, जिल्हा परभणी.
मित्रांनो, परभणी येथून जवळजवळ गंगाखेड, परभणी म्हणजे गंगाखेडच्या आसपासचा एरिया. म्हणजे आम्हाला गंगाखेड कशामुळे माहिती आहे, तर आपले संत जनाबाई आणि जनाबाईचं त्या ठिकाणी जन्मगाव आहे आणि म्हणून साठी गंगाखेड, परभणी या एरियातून काही माझे शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. सर्वप्रथम मी त्यांचं स्वागत करतो, नमस्कार करतो, रामराम करतो. तर मित्रांनो, तुम्ही म्हणसाल की आपले शेतकरी बांधव शेतीमध्ये आधुनिक अवजारं वापरण्यासाठी आधुनिक अवजारं कुठं मिळतात हे शोधत शोधत आपल्या पंढरपूरला आलेले आहेत आणि त्यांना इथं कोळपणी यंत्र खरेदी केलेलं आहे त्यांनी. तर आपण त्यांना विचारूया की कशासाठी त्यांनी कोळपणी यंत्र खरेदी केलेलं आहे आणि त्यांच्या तोंडून आपण ऐकूया. तर मला एक असं सांगा की आता जे तुम्ही कोळपणी यंत्र घेताय तर काय कारण आहे बाबा, तुम्हाला कशामध्ये चालवायचं आहे किंवा कशा?
आम्ही कोळपणी यंत्र याच्यासाठी घेतोय की मजुरांचा खूप हे वाढलेला आहे, म्हणजे जेणेकरून आम्हाला ते परवडत नाहीये. त्याच्यामुळं आम्ही ह्या कोळप्याचा विचार केला आणि हा कोळप घ्यायचाच असा ठराव करून आम्ही पांडुरंगाचं दर्शन करून तुमच्याकडे आलो. तर आम्ही सोयाबीन आणि कापूस याच्यामध्ये आम्ही कोळपणी आणि वखरणी ही चालू या यंत्रावर.
तर मित्रांनो, मजुराचा प्रश्न पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण शेतकरी बांधवांना भेडसावत आहे आणि जर मजूर भेटत नाही तर मग शेतीमध्ये तुम्हाला तर माहिती आहे शेतीला किती कष्ट आहे, बांधावर बसणाऱ्याची शेती नाही आणि मग ह्या शेतीला आधुनिक अवजारांची जोड म्हणजे कोळपणी यंत्र. आता ते सायकल कोळप एक होतं पूर्वी, तर ते काळाच्या ओघामध्ये सायकल कोळप आता राहिलं नाही. सायकल कोळप तुमच्याकडे आहे, पण तरी हे का घेतलं?
त्याला आता परेशानी व्हायली सर.
होय.
खूप परेशानी व्हायली, त्याच्यामुळे आम्ही हे यंत्रावरला घेतलं आता.
मित्रांनो, जे सायकल कोळप आहे ते सायकल कोळप पूर्वीच्या काळामध्ये शेतकरी बांधव वापरत होते आणि सोयाबीनच्या आंतरपिकामध्ये हरभरा, तूर, बाजरी, गहू, मका कुठले जे असेल तर त्याच्यामध्ये आंतरपिकामध्ये ते कोळप यंत्र चालवत होते. परंतु जसा काळ बदलला त्या पद्धतीनं शेतकरी बांधव आधुनिक अवजाराकडे वळलेले आहेत. आता त्यांचे एक सहकारी आणि पंढरपूरचे नियमाचे वारकरी या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांचं नाव जाणून घेऊया. काय नाव आपलं?
मधुकर सुपेकर, मधुकर विठ्ठलराव सुपेकर, राहणार पिंपळगाव, तालुका जिल्हा परभणी.
गाव? वारीला येता का वारीला?
महिनेवारी.
महिना.
महिन्याला वारीला येते.
तर महिना वारकरी आहेत आणि ते आपल्या त्यांचा थोडक्यात अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. दुसरी गोष्ट, त्यांचे सहकारी, त्यांच्या भावकी म्हणलं तर चालेल, तर त्यांचे आलेले आहेत. काय नाव तुमचं?
माझं नाव जगन्नाथ मुंजाजी ढगे, ठोंबरे पिंपळगाव, तालुका जिल्हा परभणी. मला सुद्धा एक कोळपणी यंत्र घ्यायचं आहे. मग ते थोडं काही अडचणीमुळे आज रहित झालेलं आहे. पुढच्या एक महिने 15 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये येणार आणि आणखी खरेदी करणार. ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. आणि यांना पण कोळपणी यंत्र घ्यायचं आहे, परंतु प्रत्येकाला काही कामं असतात शेतामध्ये आणि तशा पद्धतीनं त्यांनी पण ठरवलेलं घ्यायचं आहे. आता हे जी पावती आपण केलेली आहे तर यांची 23,500 रुपयाची घरपोच डिलिव्हरी. तुम्हाला घरपोच सांगितलंय कसं?
हा, घरपोच सांगितलंय.
घरपोच सांगितलंय, पण तरी सुद्धा त्यांच्या एरियामध्ये जे काही VRL transport असेल, ST parcel असेल, अशा ठिकाणी आम्ही पाठवून देतो. आता दुसरं मित्रांनो सांगायचं म्हणलं तर या कोळप यंत्राचा फायदा काय आहे? तुम्ही तर सांगितले मजूर भेटत नाही, परंतु शेतीला आपल्याला जर आपण तणनाशक मारलं तर शेतीचं नुकसान होते, बरोबर. आता मी सांगण्यापेक्षा शेतकरी सांगतात. आणि मग जर ज्या ठिकाणी तणनाशक मारायचं आहे त्या ठिकाणी जर आपण कोळपणी फिरवलं तर निश्चितपणानं तुमच्या शेतीला जमिनीचा पोत सुधारतो, जमिनीचा पोत वाढतो आणि तुमच्या पिकामध्ये नक्कीच भरभराटीचं भरघोस पीक आल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. आता सांगायचं मुद्दा कसा आहे की ह्याच्यामध्ये 2 ते 3 मॉडेल आहेत आपल्याकडे. तसं पाहिलं तर 18,000 रुपये पासून स्टार्टिंग आहे कोळप्याचं. 18,000 आहे, 23,500 आहे, 27,000 रुपयाला आहे. परंतु माझ्या शेतकरी बांधवांना एक सांगणं आहे की तुम्ही इथं आल्यानंतर तुम्ही ठरवा. बरेच शेतकरी बांधव म्हणतात की कितीला कुठलं कोळप आहे, तर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की 18,000चं कोळप 52 cc 2 stroke येतं, 35 cc 4 stroke कोळप 23,500 रुपयाला येतं. आणि जर त्या ठिकाणी तुम्हाला 50 cc 4 stroke घ्यायचं असेल तर ते कोळपणी यंत्र तुम्हाला 27,000 रुपयाला येतं. म्हणजे अशा ह्या किमती आहेत आणि सगळ्या उघड आहेत, कारण मला काय बोलायला सगळ्यांना सारख्याच किमती मी ठेवतो, कोणाला कोणाला कमी कोणाला जास्त होत नाही. दुसरी गोष्ट मित्रांनो की याबरोबर साहित्य काय येतंय, आपण ते साहित्य बघणार आहोत, बघूया आपण साहित्य काय काय येतंय. तर मित्रांनो आता या कोळपणी यंत्राबरोबर काय साहित्य येतं, काय बदल केला, ह्याची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देत आहे. आता बघा, सुरुवातीला आपल्याकडे बऱ्याच वेळा इंजिन पुढच्या बाजूला आपण बसवलं होतं, परंतु 2024 मध्ये आपण काय केलं, थोडंसं इंजिन मागं आणलं, या ठिकाणी आपण हे इंजिन बसवत आहोत. दुसरी गोष्ट, बऱ्याच माझ्या शेतकरी बांधवांचं असं म्हणणं होतं की सोयाबीनचा जो पाला आहे तो पाला ह्या चेन मध्ये अडकतो, या फिरवेलमध्ये. मग आम्ही काय केलं, हा पत्रा बनवला की जेणेकरून पत्रा शेतकऱ्याच्या सांगण्यानुसार आपण पत्रा बनवलेला आहे. आता पाला अडकायचा काही प्रश्न नाही.
आता बरेच शेतकरी बांधव म्हणले की आपण फन देत होतो, 3 असे फन देत होतो पूर्वी, तर ते फन न देता आपण एक एक्स्ट्रा पास वाढवलेले. पूर्वी हे पास देत होतो, पण जिथं आंतरपिकामध्ये अजून अंतर लहान आहे तर त्या ठिकाणी ही जवळजवळ 6 इंचाची पास आपण बनवलेली आहे, 6 आणि 12 इंचाची. तर ही रेझर आहे, तो पूर्वीचाच आहे, रेझर आहे. त्यानंतर हे पाण्याचं टूलकिट आपण देत आहोत, चेन नवीन देतोय, क्रँक नवीन देतोय आणि बिरिंगा ज्या आहेत त्या पण हेवी क्वालिटीचे आपण यावेळेस वापरलेले आहेत. इंजिन एक नंबर क्वालिटीचा आहे 4 स्ट्रोक मध्ये आणि गिअरबॉक्स तर तुम्हाला सांगायचं गरज नाही, एक नंबर क्वालिटीचा गिअरबॉक्स आहे. आता एवढं सगळं साहित्य ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं हे सगळं शेतकरी बांधवांना देतोय आपण. आता राहिला प्रश्न, बरेच शेतकरी बांधव म्हणतात की पूर्वीच्या तर ह्यात काय बदल आहे, तर थोडं ह्याची साईज लहान केली आपण, तर त्याचा फायदा काय की आंतरपिकामध्ये हे चालतंय. तर मित्रांनो सुरुवातीला यांनी काय केलं, तर मित्रांनो या शेतकरी बांधव जे आहेत आपले परभणीवरून या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांना आपण विचारू की कसं वाटलं मशीन वगैरे, काय कसं सांगाल, कसं वाटलं मशीन?
मशीन खूप चांगलं वाटलं, म्हणूनच आम्ही इतक्या लांब पोत आलो.
बरोबर.
आणि एक नंबरचं मशीन आहे.
येताना कसं आला तुम्ही, रेल्वेनं, एसटीनं?
येताना रेल्वेनं आलो आणि आता जाताना एसटीनं जायची वेळ आली, कारण रेल्वे खूप उशीर आहे आता.
बरोबर. तर मित्रांनो परभणीमधून म्हणजे साधारणतः कुठली रेल्वे आहे? रेल्वे येताना
परभणीहून
निजामाबाद,
निजामाबाद, पंढरपूर.
निजामाबाद पंढरपूर रेल्वे आहे. 130 रुपये तिकीट आहे आणि ते इथून पंढरपूरला आले. आता इथून आम्ही पार्सलनं पॅक करून पाठवणार आहे मित्रांनो. कुठले डिलिव्हरी चार्जेस वगैरे काय तुमचे?
नाही नाही, अजिबात नाही. तुम्ही
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली फ्री डिलिव्हरी आहे आणि जी काही किंमत आहे तेवढीच किंमत देऊन आलेला जी काही खर्च आहे ते डिलिव्हरीचा आमच्या आम्ही कंपनीतर्फे भरला जातो मित्रांनो.
बरं.
तर अशा पद्धतीनं हे कोळपणी यंत्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये माझ्या शेतकरी बांधवांना पाहिजे असेल तर आज मी तुम्हाला हे देऊ नाही शकत, कारण का हे ऑलरेडी बुकिंग करावं लागतं. 10 ते 15 दिवस ह्याला बुकिंग आहे. तुम्ही म्हणसाल की बुकिंग का, तर बरेच वेळेस काय होतं की आता पाऊस एखादा झाला की बरेच सगळेजण एकदम मला पाहिजे मला पाहिजे म्हणतात. म्हणून माझ्या शेतकरी बांधवांना सांगणं आहे की ही जर कोळपणी यंत्र पाहिजे असेल तर तुम्ही अगोदर थोडंसं एक 2000 रुपये ऍडव्हान्स भरून बुकिंग करा. पंढरपूरला येऊन बुकिंग करा किंवा आल्यानंतर इथं रोख पैसे दिल्यानंतर आम्हाला पण असं वाटतं की बाबा लगेच कुठून कोळपं द्यायचं, तर ही गोष्टी टाळण्यासाठी आपण अगोदर बुकिंग केलं, तुमच्या नावचं कोळपं आम्ही बनवून ठेवतो आणि तुमचं जसं बनवलं आणि बाकीचे पैसे तुम्ही बाकीचं भरायचं आणि मग आम्ही तुम्हाला ते कोळपणी यंत्र पाठवून देतो. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. आता बरेच जण शेतकरी बांधव म्हणतात की चालवल्याचा व्हिडिओ दाखवा, तर ह्याचा चालवल्याचा व्हिडिओ सुद्धा आमच्या युट्यूब चॅनल आहे NAVKRANTI AGRO agency, त्याचा सदस्य घ्या आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला ह्याचा चालवल्याचा व्हिडिओ येऊन जाईल मित्रांनो. धन्यवाद, धन्यवाद.